नमस्कार. अखेर शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. ज्या शेतकऱ्यांनी 1 रुपयामध्ये पीक विमा भरलेला होता तो 2022 पासून तर 2025 पर्यंत ज्या शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांना हेक्टरी किती रुपये मिळणार, त्यासाठी 16 जिल्हे पात्र ठरलेले आहेत. त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत आणि शेतकरी कोणते आहेत ती सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला एक सबस्क्राईब आणि एक व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला पाहूया व्हिडिओ. गेल्या अनेक वर्षापासून पीक विम्याची वाट पाहणाऱ्या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, भरपाईचे प्रमुख घोषणा आणि निधींचे वितरण कसे होणार ते सुद्धा बघूया. मागील 5 वर्षातील म्हणजेच 2020 ते 2025 पीक नुकसान भरपाई पोटी राज्यातील शेतकऱ्यांसाठी एकूण 53,727 कोटी रुपयांची मदत वितरित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, यातील मोठा भाग पीक विम्याच्या स्वरूपात आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना 26,484 कोटी पीक विम्यापोटी मिळणार आहे. राज्य सरकारचा वाटा, राज्य सरकारने यासाठी 3,178 कोटी रुपयांची मंजुरी सुद्धा दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, एकत्रित पीक विमा 2022 पासून तर 2025 मे महिन्यापर्यंत या कालावधीतील 3 वर्षाचा पीक विमा एकत्रितपणे वितरण केला जात आहे. शेतकरी मित्रांनो, वितरणाचा टप्पा कसा असणार आहे? सध्या पीक विम्याचे 75% अग्रिम हिस्सा वाटप केला जात आहे. उर्वरित रक्कम लवकरच जमा होईल. जिल्हा न्याय निधी म्हणजे काय? प्रत्येक जिल्ह्याला सरासरी 153 कोटी रुपयांचा प्रचंड निधी मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी महत्त्वाचा मुद्दा आहे, प्रति हेक्टरी किती रुपये मिळणार शेतकरी मित्रांनो? तर शेतकरी मित्रांनो, प्रति हेक्टरी 30,000 रुपये ते 60,000 रुपयापर्यंत शेतकऱ्यांना विमा मिळणार आहे. पीक नुकसानीनुसार शेतकऱ्यांना 30 ते 60 हजार पर्यंत प्रति हेक्टर मिळू शकतो. मुख्यमंत्र्यांनी हेक्टरी 40,000 मिळण्याची माहिती सुद्धा दिली आहे. प्रमुख पिकांसाठी जाहीर अंदाज सुद्धा दिलेला आहे मुख्यमंत्री साहेबांनी. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आजपासून तुमच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात होईल. तर.